प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की ते पोलीस आता म्हणजे घोरपडे पोलीस हे नंदिनीला खूप असं क्लोज असतात, ते ओळखत असल्यामुळे आता नंदिनीला त्यांनी बोलवलेलं असतं, कारण जीवा हा सारखा माझी बायको नंदिनी असं म्हणत असतो आणि त्यामुळेच ही नंदिनी आता समोर आलेली असते. तेव्हा आता पोलीस तिला पाहून खूपच आश्चर्यचकित होतात, कारण देशमुखांची सून तू आहेस नंदिनी. अगं मी आता घोरपडे वकील म्हणजे पोलीस जे आहेत ते खूप चिडलेले असतात जीवा आणि पार्थवर, पण अचानकचपणे नंदिनीला पाहून ते शांतच बसतात, कारण नंदिनीचा नवरा म्हणजे जीवा देशमुख यानेच तर ते दीपकला मारहाण केली आहे आणि त्यानेच कायदा हातात घेतलेला आहे. पण नंदिनीमुळे 17 मुलींचं नुकसान होता होता राहिलं आहे आणि हीच आठवण म्हणून आता पोलीस असं म्हणतात की नंदिनी मॅडम, आम्ही आतापर्यंत तुमच्या मिस्टरांना आणि तुमच्या धीराला खूप काही बोललो, पण त्यामागचं कारण असं आहे की कायदा हातात घेणं चुकीचं आहे ना मॅडम. यांनी हे सगळं करण्या अगोदर एकदा पोलीस कंप्लेंट करायला हवी होती ना. तुम्हाला त्या माणसापासून त्रास होत होता, मग तुम्ही एकदा पोलीस कंप्लेंट करायला हवी होती. असं कायदा हातात घेऊन तुम्ही एक प्रकारे गुन्हाच केला आहे ना. आम्हाला त्या माणसाने इथे म्हणजे तक्रार नोंदवली आणि त्यामुळेच आम्ही आता ती तक्रार नोंदवून घेतली होती. मग आता नंदिनी ही जीवा आणि पार्थला म्हणत असते की हे बघा, तुम्ही कायदा हातात घेतलाय, हे चुकलं आहे ना तुमचं. आता ती त्या पोलिसांसमोर जीवा आणि काव्याला, जीवा आणि पार्थला पण बोलायला लागते की तुमचं पण चुकलंच जरा, कारण आपण पोलीस कंप्लेंट केली असती तर आपण सेफ राहिलो असतो. आता तुम्ही ऑफिशियली स्टेटमेंट लिहून घ्या. मग आता नंदिनी पोलिसांना ऑफिशियली स्टेटमेंट देते आणि त्यानंतर पोलीस सांगू लागतात की मॅडम हे बघा, आम्ही तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो आणि ही तुमच्या घरची माणसं आहेत, पण मग त्या माणसावर जीवघेणा हल्ला केला आहे, जर त्या माणसाचं काही बरं वाईट झालं असतं तर कोणावर आरोप लावले असते आणि कायदा काय म्हणतो, पुरावा, असा मोठा पुरावा जर समोर असता तर आज आम्ही तुमच्या पार्थ आणि जीवा दोघांनाही वाचवू शकलो नसतो. तेव्हा आता नंदिनी पार्थला जीवाला समजून सांगते की याच्यापुढे असं करायचं नाही. आणि मग नंदिनी आता पोलिसांना सांगते की हे बघा, त्यांचं असं करण्यामागचं कारण पण जरा वेगळं आहे, कारण तो दीपक आहे ना, तो माझ्या आनंद निवासमध्ये आला होता आणि तिथे गेल्यावरती त्याने असं केलं की सगळेजण नाटकाला गेले होते, मी एकटीच होती आणि त्याने असा डाव मांडला होता की आज काही करून नंदिनीचा जीव घ्यायचा. तो पूर्ण तयारी करून आला होता. तो जसं ऑफिसमध्ये आला ना माझ्या, तेव्हा लाईट बंद झाल्या आणि नंतर मला त्याने खूप असं बोलणं केलं की तू माझ्याशी लग्न केलं नाहीस, मी तुला असं जिवंत पाहू शकणार नाही, तू त्या जीवाची, तू पार्थची झाली नाहीस, तू जीवाची पण होणार नाही, कारण मी तुला असं बघू शकत नाही माझ्या डोळ्यासमोर, तू माझ्या डोळ्यासमोर सलतेस, कारण तुला मी नको होतो ना, तर आता मलासुद्धा तू नको आहेस. असं खूप बोलणं केल्यानंतर त्याने मला फासावर लटकवलं आणि जी फासाची दोरी असते ना ती त्याने दरवाजाला लावून ठेवली की जेणेकरून बाहेरचं कोणी जर प्रवेश करून आतमध्ये आलं तर त्या दोरीने आता दोरीचा म्हणजे दोरी ही ओढल्या जाईल आणि जेव्हा कधी फास लागेल त्याच्यावर त्याच माणसाचा आरोप येईल. आणि माझ्याकडून त्याने असं लिहून पण घेतलं होतं की तू असं इथे लिहायचंस की मी आत्महत्या केली आहे, मला काय कोणी मारलेलं नाही आहे आणि याला फक्त जीवा जबाबदार आहे, कारण माझं लग्न हे बळजबरी केलं गेलं होतं आणि जीवापासून मला त्रास होता आणि म्हणून मी आत्महत्या करते. कारण त्याला स्वतःला अडकायचं नव्हतं ना, दुसऱ्यांवरती आरोप प्रत्यारोप करून त्याला मोकळं व्हायचं होतं. पण नेमकं आता काय झालं, हे दोघं भावांना राग आला, कारण त्याने इतकी त्याच्यामध्ये हिंमत आहे की त्याने आमच्या घरामध्ये येऊन पण हल्ला केला आणि त्यामुळेच माझ्या बहिणीवरती त्याने जीवघेणा हल्ला केला मला समजून. आणि नंतर त्याने एक वेषांतर करून रिक्षामध्ये पण तो माझा पाठलाग करत आला होता. एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या तरी मग आता पोलीस म्हणतात की मॅडम, असं सगळं करणारा दीपक आहे का? तेव्हा आता नंदिनी म्हणते हो, हे सगळं दीपकने केले. मग पोलीस म्हणतात की मॅडम, हे खूप चुकीचं केले दीपकने, पण आम्हाला काय म्हणायचं आहे, इतकं सगळं झाल्यानंतर तुम्हाला एकदाही वाटलं नाही का पोलीस कंप्लेंट करावी? जर तुम्ही पोलीस कंप्लेंट केली असती तर तुम्हाला आता ही वेळ आली नसती. पोलीस असतात, पोलीस सगळं बरोबर करतात, असं आता नंदिनीला समजावं लागतात. मग नंदिनी म्हणते की तुमचं बरोबर आहे, पण देशमुखांची फॅमिली खूप वेगळी आहे आणि इथे कसं आहे, जो निर्दोष आहे त्याला सोडून दिलं जातं आणि जो आरोपी आहे त्याचा बदला घेतला जातो. मग आता जीवाने पार्थला कळालेलं असतं की आपलं चुकलं आहे आणि ते दोघे आता पोलिसांनाच समजूत काढायला लागतात की आमचं चुकलं आहे, पण आमचा असा हेतू नव्हता की त्याला जीवे मारायचं. आमचा फक्त एवढंच प्लॅन होता की ज्या प्रकारे नंदिनीला त्याने त्रास दिला. मग आता जीवा म्हणतो की माझ्या नंदिनीचा जीव कसा तळमळत होता त्या दिवशी, ती एकटी असताना त्याने हल्ला केला तिच्यावरती आणि असं त्याने अचानक सगळं काही घडवलं, त्यामुळे मला डोक्यात सनक निघाली होती आणि मला नंदिनीचाच बदला घ्यायचा होता. पण माझ्या मनात असा हेतू नव्हता की मी त्याला जीवे मारेल किंवा त्याचा जीवच घेऊन टाकेल. मला फक्त त्याला सुनवायचं होतं, त्याला मारून एवढंच फक्त त्याच्या लाईनवर आणायचं होतं की याच्यापुढे त्याने आमचं नाव घेता कामा नये आणि आमच्या घरातील कोणत्याही सदस्यावर पुन्हा असे हल्ले करायचे नाही, एवढंच मला त्यातून सांगायचं होतं. मग पोलीस म्हणतात की ठीक आहे, पण याच्यापुढे तुम्ही असं काहीही करायचं नाही. पण नंदिनीमुळे मात्र आता पार्थ आणि जीवा वाचलेले आहेत, कारण ते पोलीस आता कॉन्स्टेबलला सांगतात की आपण यांना ताब्यात नाही घ्यायचं, कारण त्यांनी असा कोणत्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही आहे. कारण नंदिनी ही ओळखीची असल्यामुळे कुठेतरी त्यांचा गुन्हा हा दाबला गेला असंच म्हणावं लागेल आणि मग ते पोलीस निघून जातात. तर रूममध्ये आता जीवा आणि नंदिनी बोलत असतात. जीवा म्हणत असतो की आता मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. तुम्ही बनवलेली अक्रोडची बनाना स्मूदी मी आवडीने खाईल. तुम्ही मला कोणत्याही वेळेस कॉल केला तरी मी तो रिसीव्ह करेल. मी कितीही कामात राहिलो तरी मी तुम्हाला मनाला लागेल असं कोणताही अपशब्द बोलणार नाही, असं आता जीवा नंदिनीला म्हणू लागतो. मग नंदिनीबद्दल इतकी वाहवा केल्यावरती नंदिनी म्हणते की तुम्ही माझं खूपच कौतुक करताय, तुम्ही तर मला अजून मैत्रीण म्हणून पण ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे, मग आपल्या दोघांमध्ये काय नातं आहे? कारण तुम्ही मला आपला एक महिना झाल्यानंतर आपली जेव्हा 1 मंथ ॲनिव्हर्सरी होती तेव्हा तुम्ही मला खूप काही ऐकवलं होतं, तुम्ही माझा अपमान केला होता आणि त्याच वेळेला मी ठरवलं होतं की तुमच्या मनात माझ्याबद्दल कोणत्याही प्रकारची जागा नाही आहे, उगाच मी तुमच्या बळजबरीनेच मागे लागली असं मला वाटायला लागलं आहे. मी खूप लुजर आहे का हो, असं सुद्धा नंदिनीने जीवाला म्हटलेलं असतं. जर तुम्हाला माझ्या आयुष्यात काही जागा द्यायची नसेल तर आपण वेगळं होऊन जाऊयात.
तुम्ही मला डिवोर्स घेऊन टाका ही गोष्टसुद्धा आता नंदिनीला आठवत असते आणि त्यामुळे जीवासुद्धा आता त्या जुन्या गोष्टी आठवून म्हणतो की माझं चुकलं आहे, मला माहीत आहे की मी तुम्हाला खूपच असं रागेल बोललो आहे, पण आता मला माझी चुकी कळाली आहे, मी याच्यापुढे तुम्हाला कधीही रागेल असं बोलणार नाही, असं आता जीवा नंदिनीला सांगत असतो. पण त्याच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही आहे की नंदिनी त्याची कोण आहे, नंदिनीला तो काय म्हणून ॲक्सेप्ट करणार आहे, बायको की मैत्रीण, हे आता नंदिनीने त्याला विचारलेलं असतं. पण तो आता म्हणतो की मी तुम्हाला याचं उत्तर नंतर देईल आणि तो निघून जातो. तर दुसरीकडे पार्थ आणि काव्या पण रूममध्ये असतात. तेव्हा पार्थ बघतो तर काव्या अभ्यास करत असते, पण तिचं अभ्यासाकडे लक्षच नसतं, ती दुसरीकडेच विचारात पडलेली असते. म्हणून पार्थ तिला म्हणतो की हो कलेक्टरनी बाई, तुम्हाला अभ्यास करायचा नाही का? तेव्हा काव्या म्हणते की काय अभ्यास करू, लक्ष तर लागायला पाहिजे ना, डोक्यात एवढे विचार असताना अभ्यास कसा होईल? मग पार्थ म्हणतो की तुम्हाला काम नसतं, त्यात आज आम्ही सुखरूप थांबलोय, आम्हाला अटक झाली असती मग काय केलं असतं तुम्ही? पोलिसांनी त्या नंदिनी देशमुखमुळेच म्हणजेच तुमच्या मोठ्या बहिणीमुळे आम्ही वाचलोय, ह्याचं कौतुक नाही वाटत आहे का तुम्हाला? पण काव्याच्या मनात वेगळेच विचार चालू असतात, कारण जीवा हा पोलिसांना जेव्हा सांगत असतो की त्या दीपकने माझ्या बायकोवर हल्ला केला, माझ्या नंदिनीवर त्याने हल्ला केला आणि मग मला हे कसं सहन होईल? त्यामुळेच काव्याला असं वाटत असतं की जीवाला कुठेतरी नंदिनी आवडायला लागली आणि जीवा हळूहळू नंदिनीच्या साईडने व्हायला लागला आहे, त्यांच्यामध्ये एकजूट व्हायला लागली. ह्या भीतीने आता काव्या विचार करू लागते आणि तिने नंदिनीला वचन पण दिलं आहे की ताई, याच्यापुढे मी तुला कधीही तुझा अपमान होईल असं वागणार नाही, तुझ्या सगळ्या म्हणण्यानुसार मी वागेल आणि मी तुझी लहान बहीण आहे, त्यामुळे मोठ्या बहिणीचं ऐकणारच. मोठ्या बहिणीने काही चुकीचं शिकवलेलं नाही आहे आणि कुठेतरी मी आता तुला त्रास देणार नाही असं पण म्हटलेले असते. पण आज अचानक जीवाने जे काही नंदिनीचं कौतुक केलेलं असतं त्यामुळे काव्याचा जळफळाट झालेला असतो. तिला काय आता डोक्यातून ते विचार जात नाही, कारण तिला असं वाटतंय की काव्याला असं वाटतंय की जीवा आणि नंदिनी हे दोघे आता लवकरच नवरा बायको म्हणून एकमेकांना ॲक्सेप्ट करतील, मग माझ्या प्रेमाचं काय? लग्नाला एक महिना उलटून गेलाय तरीसुद्धा काव्याने अजून घरच्यांना सांगितलेलंच नाही की हे जीवाबद्दलचं सत्य. आणि आता ती विचार करते की पार्थला सांगून टाकावं, पण पार्थच्या मनात असं असतं की मी हिला असं सांगून निदान ही तरी माझ्याबरोबर फ्रेंडशिप करेल ह्या अर्थाने तो तिला बोलत असतो की बघितलं ना, जीवाने इतका त्रास दिला नंदिनीला, पण तरीसुद्धा नंदिनी सगळं विसरून पुन्हा एकदा जीवाला तिने आपलं मानलंय. जीवाने किती कौतुक केलं तेव्हा ती किती खुश होती बघितलं ना, असं आता ती बोलत असते. तो पार्थ बोलत असतो, पण काव्या म्हणते की नंदिनीला सवयच आहे माझ्या वस्तू चोरण्याची. मग आता पार्थ म्हणतो की तुम्ही असं का बोलता तुमच्या बहिणीबद्दल, तुमची अशी कोणती महत्त्वाची गोष्ट तिने चोरली? तेव्हा आता काव्या त्याला सांगून टाकते की माझी खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट अशी नंदिनीने माझ्यापासून हिरावून घेतली आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मला पण सांगा असं काय घेतलंय. तेव्हा आता काव्या शांतच बसते. तर आता आपल्याला पुढे पाहायचं आहे की काव्या आता जीवाबद्दलचं सत्य पार्थला सांगेल का? तर दुसरीकडे पार्थ आता बोलता बोलताच नंदिनीच्या त्या ड्रेसिंगची दोरी त्याच्या वॉचमध्ये अडकते. तेव्हा आता पार्थ म्हणतो हे, जीवा म्हणतो की हे काय, तुम्ही तर मला अडकवलं, आता तर मी जाणार होतो. मग नंदिनी म्हणते की हे किती छान वाटतं ना वॉच, कारण आपण दोघं ह्या वॉचमध्ये अडकल्या गेलो, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर हे वॉच काम करणार.
माझे इंडिकेटर तुम्हाला जाणार आणि तुमचे इंडिकेटर मला येणार, म्हणजे आपण दोघं एकमेकांच्या किती एकजुटीने राहणार आहोत या वॉचमुळे. मला हे वॉच खूप आवडले असं ते दोघंही त्या वॉचचं खूप कौतुक करत असतात. आणि त्यामुळेच आता कुठेतरी जीवाने नंदिनीला माफ केले आणि त्याच्या डोळ्यामध्ये जे काही प्रेम दिसते ते पाहून नंदिनी खरोखर आज लाजत असते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता काव्या ही आता म्हणते की काहीही झालं तरी मी पार्थला आमच्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगून देणार, कारण उद्या जर नंदिनी आणि जीवा हे दोघं एकमेकांना ॲक्सेप्ट जर केलं तर माझं प्रेम हे खूप दुरावेल आणि मला घरच्यांना हे सांगून स्पष्टीकरण द्यावं लागेल की हे काय होतं आणि काय झालं. त्यापेक्षा वेळ निघून जाण्या अगोदरच मला आता ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करावा लागणार आहे आणि त्यामुळेच ते आता पार्थला सत्य सांगून टाकणार आहे. प्रेक्षकांनो, खूप रंजक वळण येणार आहे, पाहायला विसरू नका. lagnanantar hoilach prem. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आपण तुमच्या आवडीच्या सिरियलचे रिव्ह्यू ह्या चॅनलवर पाहणार आहोत. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.